गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
महाविकास आघाडीची मतं कशी फोडायची ह्याचं नवं राजकारण सध्या चालू आहे. मग एक आघाडी करायला लागले, त्या आघाडीला फंडिंग करायचं, आणखीन एक वेगळा पक्ष आहे त्याला फंडिंग करायचं. माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की उद्याच्या निवडणुकांमध्ये 4-2 उमेदवार ज्यादा उभे राहिले तरी आपण विचलित होऊ नका. तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हाच्या मागं तुम्हा सगळ्यांची ताकद उभी करा.
राज्यामध्ये परिवर्तन महाशक्तीला जो वाढता प्रतिसाद मिळायला लागलेला आहे, अनेक सामाजिक कार्यकर्ते, चळवळीची पार्श्वभूमी असणारे छोटे मोठे पक्ष यांनी एकत्रित येऊन ही परिवर्तन महाशक्ती निर्माण केली आहे आणि त्यामुळं महाविकास आघाडीच्या नेत्यांचं पित्त खवळलेलं आहे. एक त्यापैकी प्रमुख असणारे जयंत पाटील यांनी काल नगरमध्ये असं विधान केलं की या आघाडीला भारतीय जनता पक्षाकडून फंडिंग होतं. जयंतराव, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तुम्ही जी भाजप वाढवली त्याला फंडिंग होतं असं मी म्हणू का? लोकसभेला भाजपला किंवा त्यांच्या मित्रपक्षांना पोषक अशी परिस्थिती निर्माण व्हावी अशा प्रकारचं कृत्य केलं, हे माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय शरद पवार साहेबांना विचारूनच केलं होतं का? याही प्रश्नाचं उत्तर जयंत पाटलांनी द्यावं. आणि सगळ्यात शेवटी कवठे महांकाळचा नगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा व्हावा यासाठी तुम्ही जे प्रयत्न केले त्यासाठी तुम्हाला किती फंडिंग केलं होतं याचंही उत्तर द्यावं.